इंडियन railwayचा जो मॅप आहे तो मी सांगणार आहे, कारण तो लक्षात ठेवणं खूप कठीण असतं. तर याच्यात टोटल अठरा झोन्स कसे येतात ते सांगणार, म्हणजे डायग्राम थ्रू लक्षात राहील. ठीक आहे. तर एक सेंट्रल रिजन, मग नॉर्थ ईस्ट साऊथ वेस्ट काढून टाकायचं. ठीक आहे. सेंट्रल रिजनचा हेडक्वार्टर कुठे आहे? सी एस टी मुंबईला. तर इथे चार रिजन्स काढून टाकायचे. Central region C S T Mumbai आणि वेस्टर्न रिजन पण मुंबईलाच आहे. मी याला मुद्दाम मध्ये काढलं म्हणजे railwayचा मॅप लक्षात ठेवायला खूप इझी जातो. तर वेस्टर्न रिजनचं हेडक्वार्टर आहे चर्चगेट आणि सेंट्रल रिजनचं हेडक्वार्टर पण मुंबईलाच आहे, ते आहे सी एस टीला. नॉर्दर्न रिजनचं आहे हेडक्वार्टर न्यू दिल्ली आणि साऊथ साऊदर्न रिजनचं हेडक्वार्टर आहे चेन्नईला. ईस्टर्न रिजनचं हेडक्वार्टर कोलकाता. हे झाले मेन मेन. आणि आता याच्यामध्ये पण आपल्याला आहे, तर नॉर्थला नेहमी मध्ये पकडायचं, नॉर्थ सोबत वेस्टर्न रिजन येईल, तर इथे येईल नॉर्थ वेस्ट रिजन, इथे येईल साऊथ वेस्ट रिजन, इथे येईल नॉर्थ ईस्ट रिजन आणि इथे येईल साऊथ ईस्ट रिजन. तर नॉर्थ वेस्ट रिजनचं हेडक्वार्टर आहे र जयपूर, राजस्थान. नॉर्थ ईस्ट रिजनचं हेडक्वार्टर आहे गोरखपूर, यू पी. साऊथ वेस्ट रिजनचं हेडक्वार्टर आहे कर्नाटक, हुबली आणि साऊथ ईस्ट रिजनचं हेडक्वार्टरसुद्धा आहे कोलकाताला. म्हणजे इथे दोन दोन कोणाचे झाले, एक मुंबईचा आणि एक कोलकाताचा. तर कोलकाता आणि मुंबईला जास्त हे लक्षात ठेवायचं. आणि अजून याच्यामध्ये मध्ये सेंट्रलमध्ये अजून अजून रिजन्स आहेत, ते बघणार आहोत. तर हे आहे एन सी आर म्हणजेच नॉर्थ सेंट्रल रिजन. हे नॉर्थ साईडला आहे ना, म्हणून नॉर्थ सेंट्रल रिजन. तर नॉर्थ सेंट्रल रिजनचं हेडक्वार्टर आहे अलाहाबाद, यू पीला. ठीक आहे. वेस्टर्न सेंट्रल रिजन याचं हेडक्वार्टर आहे जबलपूरला, जबलपूर एम पी.
साऊदर्न सेंट्रल रिजन याचं हेडक्वार्टर आहे सिकंदराबाद, सिकंदराबाद, तेलंगणा. आणि साऊथ नाही, हे ईस्ट सेंट्रल रिजनचं हेडक्वार्टर आहे हाजीपूर. हाजीपूरचं राज्य कोणतं आहे मला अपडेट करावं लागेल, मला नाही माहिती. आणि हे अजून आपण नॉर्थ ईस्ट तर विसरू शकत नाही, ते पण आपल्या देशाचा भाग आहे. तर नॉर्थ ईस्ट रिजनचं हेडक्वार्टर आहे, नॉर्थ ईस्टर्न रिजनचं हेडक्वार्टर आहे, त्याचं नाव आहे नॉर्थ ईस्ट रिजनच्या हेडक्वार्टरचं गुवाहाटी मालीगाव. गुवाहाटी येते आसाममध्ये इथे. ठीक आहे. अजून दोन तीन राहिले आहेत. एक आहे इथे साऊथ ईस्टर्न सेंट्रल railway, हे आहे बिलासपूरला, छत्तीसगड. अजून एक इथे आहे साऊथ सेंट्रल रिजन, म्हणजे ते साऊथ सेंट्रल रिजनचं येते, त्याचं हे हेडक्वार्टर आहे विशाखापट्टणमला. आणि अजून एक इथे आहे कोस्टलवालं, ईस्टर्न कोस्टल रिजन, ते येते भुवनेश्वर, उडीसा. अजून एक इथे आहे कोलकाता मेट्रो. असे झाले टोटल अठरा झोन्स railwayचे. आता हा मॅप लक्षात ठेवला की जास्त काही वाचायची गरज नाही आहे. हा मॅप जरी लक्षात ठेवला तर आपल्याला टोटल अठरा झोन कुठे कुठे आहे, त्यांचे हेडक्वार्टर्स कुठे आहे, सगळं लक्षात येईल.